शब्द मन आणि प्रेम. Okay, Shubh Kriya new part part आहे two hundred sixty four after long time. So part two hundred sixty थ्रीमध्ये बघितलं होतं आपण, Kriyaचं आपल्या पप्पासोबत बोलणं होताच कॉल कट करतो Shubh आणि मग Kriyaला समजावत असतो आणि मग तसं स्वतः करतो Kriyaच्या मम्माला कॉल. Then बोलता बोलता खूप काही बोलणं होतं आणि मग Kriyaचे पप्पा खूप काही ऐकवतात आणि मग तसंच Shubh पण बोलायला लागतो. तर तसंच Kriyaची मम्मा फोन घेऊन घेतात. सो आता पुढे बघू काय बोलतील Kriyaची मम्मा Shubhला. हे ऐकून Kriyaची मम्मा बोलतात की तू हे धमक्या देत बोलणं बंद कर आधी, आणि खूप मोठ्या मनाचा आहे आणि खूप रिस्पेक्ट करतो आमचा असं दाखवू नको. खरं काय ते आम्हाला माहिती आहे आणि तेच खरं आहे. तर Shubh बोलतो की मी तुम्हाला फक्त कॉल केला त्याचं कारण हे आहे की जेवण करून घ्या सगळे, कारण तुम्ही तिकडे जेवण करणार नाही तर Kriyaसुद्धा नाहीच करणार. आणि माझं काय, मी मस्त जेवण करून बसलो आहे, सो ज्याच्यामुळे तुम्ही जेवण करत नाही आहे तो ऑलरेडी जेवण करून आहे आणि तुम्ही स्वतः कमावून असं दुसऱ्या दुसऱ्यामुळे जेवणावर राग करत असेल तर काहीच अर्थ नाही त्याला. सो जेवण करा. तर Kriyaची मम्मा बोलतात की तू यानंतर परत मला कधीच फोन करायचा नाही आणि Kriyaचा काय ते आम्ही बघू, अँड then call cut करतात. तर तसंच पंखुडीला कॉल करतो Shubh. तर पंखुडी रूममध्ये जाऊन रिसीव्ह करते आणि मग Shubh सांगतो की काहीही झालं तरी त्यांना जेवण न करता झोपू देऊ नको प्लीज, एवढं कर पंखू. तर पंखुडी ठीक आहे बोलून कॉल कट करते आणि तसंच हॉलमध्ये जाऊन बसते. आणि मग Shubh बोलतो Kriyaला की चल गं हँडवॉश करून बस जेवायला. Then तसंच Shubh किचनमध्ये जाऊन जेवण घेऊन येतो आणि दोघे बसतात जेवायला. तर Kriyaची इच्छाच होत नसते, तर Shubh स्वतः भरवायला लागतो Kriyaला. मग Kriya खात असते. सो मग अशा प्रकारे दोघेही जेवण करून घेतात आणि मग Kriya सर्व आवरून घेते आणि येऊन बसते Shubhजवळ. तर Shubh मॅच बघत असतो आणि मग Kriyaला बोलतो की असं मांडीवर डोकं ठेवून सरळ लेटून घे, बरं वाटेल तुला. तर Kriya तसंच मस्त मांडीवर डोकं ठेवून लेटून घेते. Very good. Shubh मस्त मॅच बघत Kriyaच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तर Kriyaला मस्त सुकून फील होतं आणि खूप रिलॅक्स असते. Then तसंच हाफ आवरमध्ये Kriya झोपी पण जाते. Very good. So मग मॅच पण संपते. तर तसंच Shubh बघतो आधी Kriyaला आणि झोपलेली बघून तसंच लाडाने उठवत बोलतो की क्रियू अगं इथेच झोपली का, बरं चल बेडरूममध्ये जाऊन झोपू आता. तर Kriya तसंच बोलते की मी खूप झोपेत आहे, सो उचलून घेऊन जा मला प्लीज. तर Shubh बोलतो की काय बायको आहेस ग तू, अगदी झोपेत सुद्धा रोमॅन्टिक व्हायचं असतं. तर Kriya तसंच झोपेत हम्म घे ना उचलून, चल ना प्लीज. तर Shubh हो ग बेबी बोलतो आणि तसंच उचलून घेतो आणि बेडरूममध्ये घेऊन जातो. तर बेडवर झोपवतो आणि बोलतो की वेट वाढलं ग तुझं. तर Kriya तसंच बोलते थांब तू उद्या आईला नाव सांगते की नाही बघ तुझं. तर Shubh हा बोलतो की हां हां जा सांगून दे. आणि मग सर्व लाईट्स वगैरे आणि डोअर वगैरे क्लोज करून बेडवर येतो झोपायला आणि मग दोघे छान हग करून झोपी जातात.
सो मग next day in the morning Kriya उठते सात वाजता, आपली आपली मस्त फ्रेश होते आणि चहा करून हॉलमध्ये बसते पेपर रीडिंग करत. आणि मग आंटी येतात, तसं त्यांना काम सांगून आपलं आवरून घेत असते. Then साडेआठ वाजता Shubh उठतो आणि फ्रेश होतो आणि हॉलमध्ये बसतो. तर Kriya विचारते की बाप रे, मी उठवायच्या आधीच उठून फ्रेश होऊन डायरेक्ट हॉलमध्ये येऊन बसला Shubh, तू नक्की दिवस कुठून उगवला आहे, थांब बघूनच येते मी. तर असं बोलून Kriya बाल्कनीमधून बघून येते आणि बोलते की अरे दिवस तर बरोबरच उगवला आहे, सो मग काय नक्की काय प्लॅन आहे हा? तर Shubh बोलतो की ऑफिसला जायचं नाही आहे म्हणून काय झालं, माझं काम करत आहे ना मी, सो त्यात लक्ष द्यावं लागेल ना, असं माझंच काम आहे घरीच बसून करायचं आहे बोलल्याने होत नाही, म्हणून लवकर उठलो आहे. अच्छा अच्छा असं आहे का. <laughs> Kriya मस्त हग करत असते. तर Shubh हळूच कानात सांगतो की आंटी आतच आहे. तर Kriya पण बोलते हा मग असू दे ना, नॉर्मल हग करायला काय झालं एवढं, तू ना खरंच खूप फट्टू आहेस, स्वतःच्या घरात सुद्धा भीतीच असते तुला. तर हा शब्द ऐकताच Shubh तसंच Kriyaला मांडीवर बसवायला घेत बोलतो की ये ना ये, मग बस अजून जवळ आहे ना. तर Kriya पटकन उठते आणि बाजूला होत बोलते की नालायक, जेव्हा तेव्हा रेडीच असतो तू हो ना, थांब बस शांत, येते मी चहा घेऊन. सो मग तसंच Kriya जाते किचनमध्ये आणि चहा घेऊन येते Shubhसाठी आणि Shubh लागतो कामात. तर तसंच चहा देऊन Kriya पण आपल्या किचनमध्ये कामात बिझी होते. सो मग किचनमधलं आवरून होताच Kriya ready होते फॉर ऑफिस आणि मग तसंच हॉलमध्ये येते. तर Shubh बोलतो की व्हाय ओपन हेअर्स बेबी, हां? तर Kriya सांगते की हेअर वॉश केले आहे आणि सुकवत बसायला वेळ नाही आहे. तर Shubh बोलतो की ओले हेअर्स घेऊन जाऊन एसीमध्ये बसायचं, तब्येत खराब करून घ्यायची, हे कुठून शिकली तू? तर Kriya बोलते की नाही लावत एसी, फॅनमध्ये बसते, सुकतील ते लवकरच. तर यावर Shubh बोलतो की विंटरमध्ये पण गरमी होत आहे बोलणारी तू आता समरमध्ये ओनली फॅनमध्ये बसणारे नक्कीच नाही, सो हेअर ड्रायर घेऊन मी सुकवून देतो हेअर्स. तर Kriya मस्त हॅप्पी होऊन घेऊन येते आणि मग Shubhला देते आणि मग Shubh मस्त Kriyaला बसवतो टेबलवर आणि ड्रायरने हेअर सुकवून देत बोलतो की असा नवरा शोधून सापडणार नाही आणि तुझ्या घरचे मला रिजेक्ट करायला निघाले. तर Kriya बोलते की फाईट चालू आहे बेबी, सो आपणच जिंकू, डोंट वरी. तर Shubh बोलतो की जिंकलोच पाहिजे आपण, नाहीतर काही खरं नाही मग. तर Kriya विचार विचारते की अच्छा मला एक सांग. हा विचार Kriya, जर घरच्यांनी कोणता मुलगा बघून फिक्स केला आणि माझ्याकडून फोन काढून घेतला आणि तू विश्वास करून सोडून द्यावा म्हणून मला रूममध्ये बंद करतील आणि एक फेक कार्ड प्रिंट करून तुला सेंड करतील आणि त्यात कोणत्याही मुलाचा फोटो पण पाठवतील, तर तू काय करशील? बिलीव्ह करून मला सोडून देणार का, की नक्की काय करशील? तर Shubh बोलतो की मी कोणत्याच गोष्टीवर विश्वास करणार नाही, जरी खरं असू दे किंवा खोटं असू दे, जेव्हापर्यंत Kriya मला स्वतःहून बोलत नाही तसं काहीतरी, तेव्हापर्यंत मी ट्रस्ट करणार नाही.
आणि तुला सोडणार पण नाही. हा माझा मूर्खपणा नाही तर एक विश्वास आहे आणि हा विश्वास जसा तुझ्या वागण्यामुळे बोलण्यामुळे स्ट्रॉंग झाला आहे तसंच तुझ्या सांगण्यानुसार विश्वास तुटून जाणार आणि त्यानंतरच काय ते ठरवणार. तर Kriya लगेच उठून मस्त Shubhला हग करून बोलते की असं कधी नाही होणार, मी कधीच मीन्स कधीच तुला सोडून जाणार नाही आणि अदर मुलाचा मला विचारसुद्धा येत नाही, कळलं? हां हां कळलं. सो मग हेअर सुकावून होता Shubh बोलतो की आज जरा जास्तच क्यूट दिसत आहेस तर सांभाळून जा आणि सांभाळून ये, कामाच्या व्यतिरिक्त अदर कुठेही लक्ष जाता कामा नये. तर Kriya बोलते की यस बॉस, असं पण लक्ष काम सोडून दुसरीकडे कधी जातच नाही. सो चल निघते मी, ड्रायव्हर खाली आला असेल, त्याला मेसेज करून हाफ आवर झाला होता. सो मग तसंच Kriya जाते ऑफिसला आणि Shubh बसतो आपलं काम करत. तर बरोबर सव्वा बारा वाजता Shubhला कॉल येतो घरून. तर Shubhची मम्मा सांगतात की दोन क्युटीज येत आहेत तुझ्या बडी मम्मासोबत, सो त्यांना स्टेशनवरून घेऊन ये घरी. मग तसंच Shubh हो ठीक आहे बोलतो आणि कॉल कट करून फटाफट रेडी होतो आणि मग स्टेशनवर चालला जातो. तर क्युटीज मीन्स दादाच्या दोन मुली, ज्यात मोठी जी असते तिचं नाव असतं धृतिका आणि छोटी जी असते तिचं नाव असतं ऋत्वी. हाय हाय सो क्यूट. धमाकेदार ट्विस्ट आला की नाही स्टोरीमध्ये, आहा. <laughs> सो मग स्टेशनवर पोहोचता Shubh कॉल करतो तर बडी मम्मा रिसीव्ह करून सांगतात की इथे इथे आहे आम्ही. Then तसा Shubh जातो आणि मग Shubhला बघताच आधी स्माईल करतात दोन्ही क्युटीज आणि येऊन मस्त हग करत बोलतात की काकाजी आम्ही आलो. <laughs> Then Shubh मस्त दोघींना बोलतो आणि मग बडी मम्मासोबत बोलतो आणि मग बडी मम्माला चालले जातात पुढे, त्यांना जायचं असतं सो म्हणून. सो मग Shubh येतो घरी दोन्ही क्युटीजला घेऊन आणि मग घरी येतात, मस्त सगळे हॅपी होतात आणि छान गप्पा मारणं चालू होतात. सो मग Shubh पण तिथेच असतो. तर इतक्यात येतो Kriyaचा कॉल. तर Shubhचं लक्ष नसतो कारण या दोन्ही क्युटीज Shubh सोबतच बोलत खेळत मस्ती करत असतात, एक मिनिट पण सोडत नसतात. मग तसंच Kriya दोन कॉल्स करून शांत बसते, वेट करत की वॉशरूम गेला असेल. Then परत पाच मिनिटने कॉल करते तरी नो रिस्पॉन्स. मग तसंच Kriya घरी कॉल करते Shubhच्या मम्माला, कुठे गेला असेल हा. सो मग तसंच त्या बघून Shubhला सांगतात की अरे Kriyaचा फोन आलाय मला, थांब बघते आम्ही. Then त्या रिसीव्ह करतात. तर Kriya विचारायला लागते की आई तिकडे Shubh आलाय का? तर Shubhची मम्मा हो बोलून काय झालं विचारतात. तर Kriya सांगते की आई बघा ना, बॅक टू बॅक तीन ते चार कॉल झाले पण तो एकही कॉल रिसीव्ह घेतला नाहीये माझा, Shubhला देता का थोडं फोन प्लीज? तर Shubhची मम्मा देतात Shubhकडे फोन. तर Shubh बोलायला लागतो की हॅलो. Then Kriya ओरडायला लागते की तुला अक्कल काय कमी आहे का, केव्हापासून कॉल करत आहे मी आणि तू कॉल का नाही रिसीव्ह करत आहे, आईकडे केव्हा गेला, का गेला, मला मेसेज नाही कॉल नाही, का बरं, असं कोणतं काम होतं जे तुला इतकी घाई झाली होती? तर Shubh तसंच उठून बाहेर जातो आणि बोलतो की मम्माचा कॉल आला तेव्हा पंधरा मिनिट होते माझ्याकडे स्टेशनवर पोहोचायला, सो म्हणून तसंच रेडी होऊन निघालो मी स्टेशनला जायला.
स्टेशनला जायला? पण का? Kriya विचारते की स्टेशनवर का बरं, कोणी गेस्ट येणार होते का? तर Shubh बोलतो की हो, दादाच्या दोन क्युटीज आल्या आहेत, सो त्यांनाच घ्यायला गेलो आणि नंतर करतो म्हटलं मेसेज, पण लक्षात नाही आहे, दोघी मला एक मिनिट पण सोडलं नाही आहे. असं बोलतच Shubh असतो. तर इतक्यात ऋत्वी बाहेर येते Shubhकडे आणि बोलतो की काकाजी चला ना, बाहेर का आले तुम्ही? तर Shubh सांगतो की हां हां बस दोन मिनिटं बोलून येत आहे मी, चल तू आत जा, असं उन्हात बाहेर थांबू नको. तर ऋत्वी हात पकडून आत चला बोलत खेचत असते Shubhला. तर Shubh हो ग हो बोलून आत येतच बोलतो. तर Kriya बोलते की तू किती वेळ थांबणार आहे तिकडे, I mean त्यांना घेऊन ये ना फ्लॅटवर इव्हनिंगला प्लीज, मला पण भेटायचं आहे त्यांना. तर Shubh हो बोलतो आणि मग तसंच कॉल कट. आणि Shubh बसतो हॉलमध्ये आणि Kriya असते ऑफिसमध्ये काम करत. आणि मग काही वेळाने Shubhला खूप झोप येत असते, तर तसाच सोफ्यावर झोपी जातो. ओ हो. <laughs> आणि दोन्ही क्युटीज आपलं आपलं खेळत असतात शांतपणे. तर दोन तासाने Shubhला जाग येते आणि तसंच उठतो आणि बघतो तर दोघेही बाजूलाच खेळत असतात. आणि मग ऋत्वी विचारते की झाली तुमची झोप? तर Shubh बोलतो की माहिती नाही का, डोकं दुखत आहे. तर ऋत्वीच्या बाजूला हेड मसाजर असतो. तर Shubhला बोलते की थांबा, ह्याने बरं वाटेल तुम्हाला. Then तसंच डोक्यावरून ऋत्वी मस्त हेड मसाजर फिरवत असते आणि दोन दोन मिनिटांनी विचारत असते की बरं वाटतं का आता, सांगा बरं. तर Shubh हसून देतो आणि बोलतो की अगं असं दोन दोन मिनिटात कसं बरं वाटेल, फिरवत राहतो मग बरं वाटेल, तसं सांगतो तुला. तर ऋत्वी हो बोलून फिरवत असते आणि मग तसंच Shubhला झोप लागते. तर ऋत्वी झोपेतून उठवून विचारते की बरं वाटतं का सांगा ना, तुम्ही परत का झोपले? तर Shubh बोलतो की अगं बरं वाटत होतं म्हणून झोप लागली आणि आता त्यात तू असं उठवून दिली, जाऊ दे आता नाही झोपत मी, सोड. <laughs> So cute, very cute. तर ऋत्वी बोलते की बरं बरं सॉरी, तुम्ही झोपा परत. Then Shubh असंच लेटून फोन बघत असतो आणि ऋत्वी आणि धृतिका दोघीही खेळत असतात. सो मग पाच वाजता घरचे सगळे उठून हॉलमध्ये येतात आणि मग चहा वगैरे होतो सर्वांचा. तर ऋत्वी धृतिका बोलतात Shubhला की चला ना गार्डनमध्ये फिरायला जाऊ आपण, हां चला चला. Next part is coming soon guys. काय होईल पुढे? हां, Part two hundred sixty फाईव्हमध्ये बघणार आहे आपण दोन्ही Shubh दोन्ही क्युटीजला घेऊन गार्डनमध्ये जातो की नाही, आणि जर नसेल जाणार तर काय कारण देतो, आणि Kriyaसोबत केव्हा कशी कुठे भेट होईल या क्युटीजची, आणि काय रिॲक्शन असेल दोन्ही साईडने, आणि Kriyaची फॅमिली काय करेल पुढे, आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer editor Shubh Wasekar.